लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कौटुंबिक वादातून थेट जावयाने सासऱ्यावर लोखंडी पहारने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सासरा, दोन मेहुणे, आरोपीची पत्नी जागेवरच यांची हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये सासू गंभीर जखमी आहे. तसेच आईवर यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे. या हत्याकांडानं संपूर्ण जिल्हा हादरलाय. कळंब पोलीस हद्दीतील तिरझळा येथे हे हत्याकांड झालंय. या खळबळजनक घटनेची माहिती अशी की सासरा पंडित भोसले, मेहुणा ज्ञानेश्वर भोसले, सुनील भोसले आणि पत्नी रेखा गोविंद पवार अशी मृतकांची नावं आहेत. सासू रुक्मा भोसले या गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आरोपी गोविंद पवार हा लग्नानंतर घरजावई झाला होता. सासऱ्यांशी त्याची नेहमीच खटके उडायचे. सासरचे त्याला अपमानास्पद वागणूक देतात ही त्याच्या मनामध्ये भावना करून गेली होती. त्यामुळे मनात ही बाब घर करून गेल्यामुळे त्याने हे सूडनाट्य उगवलंय. प्रथम रात्री त्याने शेतावर आपल्या पत्नीला घेऊन शेतावर गेला. यावी शेतावर असलेल्या मेहुण्याची आणि पत्नीची शेतातच डोक्यावर पहार मारून निर्घृण हत्या केली आहे. घरी येऊन गाढ झोपलेल्या सासऱ्याची आणि दुसऱ्या मेहुण्याची हत्या केली आहे. इतक्याच आवाजाने जागी झालेल्या सासूवर सुद्धा त्याने हल्ला चढवलाय. यात सासू रुक्मा गंभीर जखमी झाली आहे. चारही मृतदेह हे शवविच्छेदनासाठी कळंब ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले असून सासू रुक्मा हिच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या चौहेरी हत्याकांडानं संपूर्ण जिल्हा हादरलाय. पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुजलवार हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. आरोपी गोविंद सध्या अटकेत आहेत. या आरोपी गोविंदावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी तिरझडा वासियांकडून मागणी होतीये. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.